ओम साई राम. कसे आहात तुम्ही? I hope मस्त आणि मजेतच असणार आहे. तर पाहू शकता इकडे शिर्डीचं वातावरण. आज गेलो होतो आम्ही शिर्डीमध्ये. तर पाहू शकता तुम्ही, त्या अगोदर पूर्ण व्हिडिओ पहा. तर हे पाहू शकता आम्ही समोर तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. त्याच्या अगोदर इकडे पाहू शकता आम्ही ट्रेनमध्ये चाललो होतो. तर रात्रीचं तर पाहू शकता तुम्ही इकडे ट्रेनमध्ये. त्याच्यानंतर आम्ही सकाळी सकाळी 5 वाजता पोहोचलो होतो शिर्डीला. तर पाहू शकता तुम्ही इकडे कोपरगावला पोचलो होतो. त्याच्यानंतर शिर्डीचा ॲटो केला होता. सकाळी सकाळी सगळ्यांचे चेहरे पाहू शकता तुम्ही कसे होते. तर सगळेजण गडबडीत गडबडीत, काही कोणाला सुचत नव्हतं रात्रीचा. आणि ॲटोवाले पण खूप भाव खात होते आणि खूप पैसे घेत होते. तर पाहू शकता तुम्ही. तर आम्ही इथं निघालेलो आहे शिर्डीसाठी. तर फायनली आम्ही 5 वाजता इथं शिर्डीमध्ये पोहोचलो आणि इकडे भक्ती निवासमध्ये आलेलो आहोत. तर पाहू शकता अशा प्रकारे तिथं भक्ती निवास आहे. तर पाहू शकता त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो, दाखवणारच आहे तुम्हाला. पाहू शकता तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर इकडे सर्वात पहिले दरवाजात आपल्या साईंचं दर्शन होते. अशा प्रकारे भक्तिनिवास आहे. आणि पूर्ण विचारपूस केल्यानंतर समजलं की आपण इथं रूम खाली नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही बाहेर निघून आलो. इकडे वातावरण पाहू शकता किती छान आहे. खूप लोक फोटो व्हिडिओ काढत होते. मग मी पण एक छोटा व्हिडिओ कॅप्चर केला तुमच्यासाठी. तर पाहू शकता अशा प्रकारे तिथे व्ह्यूज होतं आणि खूप छान असा व्ह्यू होता सकाळ सकाळचं वातावरण. त्याच्यानंतर एक बस आली. त्याच्यानंतर पाहू शकता तुम्हाला दिसली ते साईंच्या मंदिरापर्यंत फ्रीमधली बस आहे. तर मग आम्ही पण त्या बसमध्ये जायला निघालो. आम्ही म्हटलं कारण की तिथं भेटली नाही तर मग तिकडे आम्ही रूम करू आणि आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे होऊ, त्याच्यासाठी मग आम्ही बसमध्ये बसलो. तर पाहू शकता बसमधून असा काही व्ह्यू दिसत होता. तर हे बघा असं काही प्रकारे इथचं भक्ती निवास होतो. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे शिर्डी कशी आहे. तर त्याच्यानंतर सकाळ सकाळी असं पूर्ण स्वच्छ होतं, छान आहे शिर्डी पण. फायनली एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा शिर्डीला. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे तिकडचे दुकानं होते आणि तिकडचे दुकानं सकाळीच उघडतात. तर पाहू शकता तुम्ही शिर्डीचं हे सकाळी 5 वाजताचं वातावरण आहे. तर पाहू शकता तुम्ही हे पहा अशा प्रकारे रेस्टॉरंट वगैरे. तिथं विदर्भासारखे कचोरी, समोसा, भजी वगैरे काहीच नाही मिळत. तिथं फक्त इडली, समोसा, इडली, सांबार आणि डोसा वगैरे हे सगळं मिळते. कन्नड लोकांचं जास्त दुकानं आहे तिथं. तर फायनली आम्ही आलेलो आहोत. तर पाहू शकता हे आता बाहेरचं आहे. त्याच्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे होऊन निघतोच आहोत. त्या अगोदर इकडे रूम पाहासाठी चाललो होतो आम्ही. तर त्याच्यानंतर हे पहा आलो आम्ही इकडे फ्रेश वगैरे होऊन. तर पाहू शकता तुम्ही इकडे मंदिराच्या बाहेरचा जे गार्डन आहे ते असं काही होतं. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला दिसणारच आहे. खूप छान आहे, एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा. त्यानंतर दुकानं दाखवते तुम्हाला. हे पण किती सुंदर सुंदर असे श्रींचे साई साई बाबाचे मूर्ती, फोटो आणि हार खूप छान होते. आणि दुकानं पण खूप होते. कोल्हापुरी चप्पल, ज्योती वगैरे सगळंच होतं. खूप गर्दी होती, कारण का त्या दिवशीचा होता गुरुवार. तर गुरुवारी खूपच गर्दी असते इथे, कारण गुरूंचा आपल्या गुरुवारच आहे साईंचा. तर पाहू शकता तुम्ही इकडे सगळं खूप गडबड चालू होती, सगळ्यांची गर्दी होती. अशा प्रकारे खूप दुकानं होते, खूप गर्दी होती. आणि पाहू शकता तुम्ही त्याच्यानंतर इकडे विकणारे खाली पण लोक होते. खूप वेगवेगळ्या प्रकारचं काही काही विकत होते. तर पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इकडे पण हारवाले लोक होते, कोणी काही कोणी काही विकत होते. तर इकडे पाहू शकता, इकडे पण खूप सारे ज्वेलरीज दुकानं, खूप छान छान असे हार होते. आणि ही आहे द्वारकाधीश. तर द्वारकामाईमध्ये खूपच छान होतं. द्वारकामाई पण खूप पाहण्यालायक आहे. अगोदर अलाव करत होते मोबाईल, पण आता आतमध्ये मोबाईल अलाव करत नाही. तर असं आहे मंदिर, त्याच्या अंदाजे मी तुम्हाला दाखवलं आहे. खूप छान सजवलं होतं. आणि हे पाहू शकता तुम्ही पालखी कुठल्या तरी गावावरून पायदळ अशी पालखी आली होती. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे खूप गर्दी होती. त्याच्यानंतर हे पहा शिर्डीतलं ते गार्डन. तर अशा प्रकारे होतं ते, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इकडे होतं मोबाईलचं, मोबाईल वगैरे ठेवले आम्ही. आणि हे पहा छान होतं मंदिर. आणि आतमधला व्ह्यू कॅप्चर नाही करू शकली तिथे, कारण मोबाईल अलाऊच नाही आहे. तर मी व्हिडिओ कॅप्चर नाही करू शकली. जिथे मोबाईल अलाऊ आहे तिथेच, कारण चेकिंग होते, फाईन भरावं लागते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं मोबाईल बाहेरच जमा करावं लागते. त्याच्यामुळं हे पहा गार्डन, मग आम्ही गार्डनमधलं व्ह्यूज हे केलेलं आहे, कॅप्चर केलेलं आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. तर पाहू शकता खूप छान असा प्लेस आहे. तुम्ही एकदम तुमचं मन अस्तव्यस्त झालं असेल किंवा घरी बोर झाला असेल तर एकदा नक्की व्हिजिट करा, तुमचंही मन प्रसन्न होऊन जाईल. इथे आल्यानंतर खूप छान असं आहे. मला तो खूपच आवडलं आणि खूप गमलं. माझं हे सेकंड टाईम आहे, या अगोदर पण मी येऊन गेलेली आहे. त्याच्यानंतर इकडे जात होतो आम्ही प्रसादालयमध्ये. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे इकडे प्रसादालय आहे आणि इकडे मूर्ती पण होती. तर पाहू शकता इकडे पण छान मस्त मूर्ती होती आणि खूपच सुंदर असा व्ह्यू सुद्धा होता. सगळ्यांनी इकडे फोटो वगैरे पण काढले होते. खूप सारे लोक व्हिडिओ शूट करायसाठी, फोटो काढायसाठी येत होते. तर त्याच्यामुळे आम्ही पण थोडे व्हिडिओ फोटोज काढून घेतलेले आहे. तर तुम्ही पण येऊन इथं व्हिडिओ शूट वगैरे फोटो वगैरे काढू शकता. खूप छान प्लेस आहे. त्याच्यानंतर हे पाहू शकता प्रसादालयाच्या आतमधलं अशा प्रकारे होतं आणि असं काही प्रसादालय होतं. आणि जेवणाचं तुम्हाला दाखवणारच आहे. तर जेवणाचं ताट असं होतं. तर पाहू शकता इथं आमटी, भात, मोठची भाजी, चपाती आणि आज गोडमध्ये सोजी होती. त्याच्यानंतर पाहू शकता तुम्ही पुन्हा हा तुम्हाला व्हिडिओ दाखवते क्लिअरमध्ये. पाणी छान पडत होतं वगैरे, खूपच सुंदर असं व्ह्यूज होता. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे.
तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. खूप छान असं मंदिर आहे. मनसोक्त फिरायला मिळते आणि खूप मज्जासुद्धा येते. मनसुद्धा एकदम स्थिर राहते. एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा. खूपच छान असं प्लेस आहे. एकदा नक्की व्हिजिट करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण इथून 8 दिवसांना तुम्हाला फक्त आणि फक्त ट्रॅव्हल्सचे व्हिडिओ येणार आहे. आणि मग आम्ही दर्शन, जेवण वगैरे सगळं करून आम्ही निघणारच आहोत. तर आम्ही निघालो होतो आता. तर फायनली इकडे काम चालू आहे खूप सारे आणि आमने सामनेसुद्धा एक काम चालू होतं भक्तनिवासचं. तर आम्ही चाललो होतो आता नाशिकला. मग नाशिकवरून आम्ही चाललो होतो त्र्यंबकेश्वरला. तर पाहू शकता तुम्ही आणि त्र्यंबकेश्वरचा व्हिडिओ आणि हे पाहू शकता किती छान मूर्ती आहे ना. त्र्यंबकेश्वरचा व्हिडिओ आणि सप्तशृंगीचा व्हिडिओ, जेजुरीचा, तुळजापूर, कोल्हापूर हे सगळे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी तुम्ही लवकरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर इकडे ह्या व्हिडिओ राहिला होता. तर ही इथं भोजनालयाच्या बाजूला बाहेर साईबाबा खिचडी बनवतानाचा अशी मूर्ती आहे. तर खूपच छान असा प्लेस होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम.